तुम्ही कोणी नाही विचारलं तर 100% ही वाघमारे कुटुंब तर विचारल आणि ती बी अडवून निम्या रस्त्यात. आज जरी त्यांना वाटलं असेल आपण बोललोय, उद्या गाडी आडवी लावून विचारलं ना, बाबा कुठं वाघमाऱ्यांनी अतिक्रमण केलंय, त्यावेळेस त्यासनी उत्तर द्यावं लागतील. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांना सगळ्यांना प्रणाम करून आजच्या अकलूज नगरपालिका निवडणुकीच्या शेवटच्या प्रचारसभेत आपण सगळेजण आला त्याबद्दल धन्यवाद. आजच्या कार्यक्रमाला उपस्थिती आदरणीय मोठे दादा मदनदादा, आपले लोकप्रिय खासदार धैर्यशील भैया, आमच्या शिवसेनेचे धडाडीचे जिल्हाप्रमुख संभाजीराजे शिंदे आणि सर्व व्यासपीठ बंधूंनो, आपल्या नगरपालिकेच्या जसा प्रचाराला सुरुवात झाली, इलेक्शनला सुरुवात झाली, तशी विरोधकांनी एकच डागायचं एकच तोपोळ सांगितलं की मोहिते पाटलांची दहशत आहे. मला एक सांगा, मोहिते पाटलांची जर दहशत असती तर 151 फॉर्म भरू दिलं असतं का? आज दहशत तुम्ही करायची. फलटणची परिस्थिती बघा, म्हसवडची परिस्थिती बघा, अनगरची परिस्थिती बघा आणि ह्यात सगळ्याचं पालनपोषण करणारं भाजप. ह्या भाजपवाल्याने माणसात माणूस राहून दिला नाही आणि टीका मात्र विरोधकावर करायच्या. शिवसेना पक्ष कुणी फोडला? भाजपनं फोडला. पवारसाहेबाची राष्ट्रवादी कोणी फोडली? भाजपनं फोडली. आज जी यांना सत्तेची मस्ती आहे ही उतरवायची वेळ आज तुमच्या माझ्या सामान्य जनतेवर आहे. तर आता आपण रोखलं नाही तर एक दिवस असा येईल की हिटलरशाही, आम्ही म्हणाल तीच, आम्ही म्हणतो तसंच.
2019 साली आम्ही तुम्हाला खासदार केलं, आम्ही तुम्हाला आमदार केलं, शिवसेनेचा युतीबरोबर तुम्ही होता. मोहिते पाटलांनी त्यावेळेस भाजपमध्ये होते, आम्ही सगळे एकत्र मिळून तुम्हाला आज तुम्ही फलटणचं, तुम्ही एक जण बीडवाला, एका शब्दावर मोठा दादांनी आदेश दिला त्या पद्धतीनं सर्व मोहिते पाटील कुटुंब आज तुमच्यासाठी रात्रंदिवस पळून तुम्हाला खासदार केलं, तुम्हाला आमदार केलं. त्याची तरी थोडी लाज बाळगावी असं मला वाटतं. पण मोहिते पाटील कुटुंब भाजपमध्ये गेलं, कुणासाठी गेलं, ह्या सगळ्या गोष्टीला अण्णा कुलकर्णी साक्षीदार आहेत की जेणेकरून कृष्णा भीमा स्थिरीकरण ह्या जनतेचं मोठ्या दादांची फार दिवसापासून ह्या जनतेसाठी असणारी तळमळ ही दादांची होती, त्याच्यामुळं ते भाजपमध्ये गेले. ज्यावेळेस यांना आमदार केलं, खासदार केलं, त्यावेळेस यांनी एक 4-6 महिने सगळ्या जनतेच्या संपर्कात राहिले, परंतु त्यांनी त्यांचं रंग दाखवायला सोडलं नाहीत. त्याच्यामुळे त्यांच्या त्रासाला कंटाळून ज्यावेळेस परतची 2024ची लोकसभा आली, धैर्यशील भैयांचं काय मत होतं की बाबानो उमेदवार बदलून द्या. स्वतःसाठी ते उमेदवारी मागत नव्हतं, फक्त भाजपवाल्यांनी सांगत होतं की उमेदवार तेवढा बदलून द्या. पण त्यांची हुकुमशाही, आम्ही एकदा दिलेला माणूस परत बदलत नाही. मग शेवटी ज्यावेळेस स्वतःवर येतं त्यावेळेस कोणच कुणाला कमी नसतं. आज ज्या जिल्ह्याचं पालकत्व सांभाळणारे मोहिते पाटील ह्यांनी एक विचार करून एक निर्णय घेतला आणि पवार साहेबाच्या पाठीशी उभं राहिलं आणि खासदार होऊन दाखवलं.
आज या भाजपवाल्यासनी दुसरं तिसरं यांच्या विरोधात काम करणारी, ह्यांना विरोध करणारी चालतच नाहीत. दादागिरी हे करतात, हुकुमशाही हे करतात आणि दुसऱ्याला म्हणतात की हे हुकुमशाही करतात, हे दादागिरी करतात. आमच्या अकलूजला असली कुठलीही पद्धत नाही बाबानो. आज तुम्ही बाहेरनं येऊन जर तुम्ही आमच्या अकलूजची अवस्था जर तुम्ही अशा पद्धतीने करत असाल, उद्या जर तुमच्या हातात सत्ता दिली, तुम्ही अकलूजला नेऊन इकचाल. आज तुमच्यापाशी काहीच नाही, तरी तुम्ही आज एवढा रुबाबानं बोलताय, रुबाबानं करताय. आणि तुमच्या हातात जर ह्या येड्या बागड्या अकलूजच्या जनतेनं जर तुमच्यावर विश्वास टाकून जर काय केलं तर तुम्ही खरोखर काय करचाल ह्या अकलूजचं, हे मला तरी काही थोडं लक्षात येत नाही. आज मी आत्तापर्यंत लागलेला, जसे नगरपालिका लागली तसं मी बोलायला स्वप्नीललाच लावत होतो. मी स्वतः बोलत नव्हतो, मी पाठीमागं थांबवत होतो. त्याला कारण कोणतर घरातलं एकजण बोलतंय, सगळ्यांनी बोलायची काही गरज नाही. पण आज मी आवर्जून बोलायसाठी उभा राहिलो, त्याला कारण आहे. मोहिते पाटलांचं थोडासा आज मी त्यांना राग येईल, पण मी बोलतो स्पष्ट. तुमचे सखे सोयरे तुमच्या नात्यागोत्यातले असतील, त्यांनी तुमच्या घरातलं एकमेकाच्या रक्ताचे नाते आहेत, राजकारण आहे, एकमेकाला विकासाबद्दल बोलावं. पण त्यांनी काल बोलत बोलत त्यांनी मला भैयानी बोलवून घेतलं, धैर्यशील भैयानी बोलवून घेतलं आणि जवळ बसवलं. म्हणून त्यांनी मला आवर्जून त्यांनी धैर्यशील भैयाला काल सांगितलं. म्हणून आज मला त्या विषयावर बोलायचं आहे, म्हणून मी खास उभा राहिलो बोलायला. मोठ्या दादांना किंवा मदनदादांना, भैयांना थोडासा वाटल आयला मग आपल्या घरातल्या लोकांना नामदेव वाघमारे बोलतायत, परंतु ज्यावेळेस ज्याचं जळतं त्यालाच कळतं. ह्या माने पाटलांनी जे दिलेला त्रास, ही फक्त ह्या वाघमारे कुटुंबानं सहन केलाय. वाघमारे कुटुंबाने एवढं सहन केलंय. आज या माने परिवाराला, माने पाटील परिवाराला बागेवाडीत आम्ही त्रास दिला की त्यांनी इथं यायचं, ह्यांच्या पाया पडायचं, रडायचं, हे करायचं आणि त्यांच्याकडून आम्हाला त्रास द्यायचा. मोहिते पाटलाचं ना आमचं काही वैर नव्हतं. स्वर्गीय दत्ताप्पा हनुमान तालमीत होते, आमचे 2-3 नंबरचे बंधुराज बी हनुमान तालमीत होते, मी पण हनुमान तालमीत होतो. पण ज्या ज्या वेळेस माने पाटलांनी ह्या आमच्याबद्दल वेगवेगळं सांगायचं, आमचा शेजार धर्म आहे ना, दोघांच्या मध्ये फक्त वडाच आहे आणि त्या वड्याच्या राजकारणानंच त्यांनी मला जे टार्गेट केलं रात्री बोलण्यात, म्हणून मला बोलायची आज वेळ आली. माने पाटील कुटुंब ह्यांनी एक माळी समाजाची तिथं जमीन होती, ती जमीन त्यात सगळी लोकवस्ती बसवली. 15-20 वर्ष त्या लोकवस्तीला 10 वर्षात ती सगळी भरली. परत त्यांना त्या माळी समाज गिरमेबरोबर व्यवहार केला, त्यांनी व्यवहार केला, पण ती वस्ती जी बसलेली होती, 500 कुटुंबाची वस्ती होती, ती त्यांना निघना. मग त्यांना ती निघना म्हणल्यावर त्यांनी पर्याय एक चांगला काढला की ती पेटवून दिली. ती पेटवून दिली. पेटवून दिल्यावर कोणी पेटवली, कोणी पेटवली, कोणी पेटवली हे कधीच कुणाला कळू दिलं नाही त्यांनी. एक मुकदमीन म्हणून होती, त्या मुकदमनीला पेटवायला लावलं. मुकदमीन पेटवून मोकळी झाली. आज कमीत कमी 500 कुटुंबाचं घरं उद्ध्वस्त झाली. पण ह्या माने पाटलाला काहीच देणं घेणं नव्हतं. आशीर्वाद मोठे होते, डोक्यावर हात मोठा होता. काय जरी झालं तर आपण कुठलं कशातच गुंतत नाही, कशातच आपल्याला काहीच कोण करत नाही. ही कायम ते भ्रमात असायची. भ्रमात असायची म्हणजे होते. आणि त्याच जागेवर एक महिन्यात 15 दिवसात त्यांनी ती सगळं साफसफाई करून घेतलं आणि त्यांनी प्लॉटिंग पाडलं आणि ती प्लॉटिंग करून विकलं. वस्तुस्थिती आहे. आज बी त्या जागेला जळकेवाडी म्हणूनच ओळखतात.
कुणालाही बागेवाडी रस्त्याला माऊली माऊली चटणीवाले तिथं त्या एरियाला काय म्हणतात, पुढं मस्त नाव लिहिले पद्मावती नगर, पण त्याला पद्मावती नगर म्हणल्यावर 10 वेळा विचारावं लागतंय कुठं आहे ती. माझा जन्म त्या गावात झाला आहे. तर त्या त्या एरियाला टोटली जळकेवाडी असे म्हणतात. आणि रात्री जे काय माझ्याविषयी काय महाशय बोलले, त्यांच्या वडिलांनी एक लावंडाची प्रॉपर्टी घेतली, त्यात प्लॉटिंग केलं, आज अखेर ती नावावर सुद्धा केली नाही. ह्या लोकांच्या बी अजून नावावर सुद्धा नाही, फक्त प्लॉट मोजलं, पैसे घेतलं. कित्येक जणांच्या नावावर आहे, काही जणांच्या नावावर पण नाही. रस्ते बघितलं तर 10 फुटाचे रस्ते केलेत. गेली 35 ते 40 वर्ष झालं ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात आहे. आणि हे मासे अशा पद्धतीनं वागतात. त्यांनी रात्री विषय भैयांनी आवर्जून तो विषय सांगितला, जलयुक्त शिवार ही योजना पंचायत समिती आमच्या सुनबाई यांनी एक बागेवाडी गाव दत्तक घेतलं. लोकवर्गणीतून ओढा खणण्यासाठी टोटली ती लोकवर्गणीतून केलंय. माळशिरसला जाताना डाव्या हाताला तिथून ते साधारणतः बागेवाडी गावापर्यंत माझं क्षेत्र आहे, कमीत कमी 100 फूट खोल आहे. दोन्ही बाजू पलीकड घुले कंपनी, अलीकड टोटली वाघमारे कुटुंब, ह्या कुटुंबाचे क्षेत्र आहे. दोघांनी सहमती देऊन कमीत कमी 100 फूट खोल काढून एक साधा लांबीचा ओढा आम्ही कमीत कमी 2 ते 1.5 ते 2 हजार फूट नेला. आणि ज्या वेळेस खालची बाजू करायची आहे, भैयांनी तीच सांगितलं होतं त्या दिवशी विजय चौकातल्या भाषणात. तुम्हाला जर कोणाला खोटं वाटत असेल ना तर तुम्ही कधीही माळशिरसला जाताना त्या पुलावर थांबा. त्या पुलावर जी नळ्या टाकल्यात, बंधारा जे बांधलाय त्या बंधाऱ्याकडे बघा आणि तिथली परिस्थिती बघा. ह्या बहादरांनी 100 फूट क्षेत्र स्वतःचा अलीकडे वड्यात घातलं या, आणि दुसऱ्याला सांगतात की त्यांनी अतिक्रमण केलं. अतिक्रमण तर केलं माने पाटलांनी, चिटकूनच माझ्या भाच्याची जमीन आहे खालच्या साईडला बी, डाव्या उजव्या बाजूला.
तुम्ही कधीही जावा आणि ह्यात जर खोटं निघलं तर त्यांनी काय करावं? धैर्यशील भाईने असू द्या किंवा आपल्या आमदार उत्तम जानकरने असू द्या, उभं राहून मला सांगायचं, नाना तुम्ही ही एवढा वडा खांदो तेवढा खोत करून द्या, मी माझ्या स्वतःच्या पदर पैशानं जेवढा लागतोय तेवढा मी खोल करून, फक्त नियमानं करा. जे त्यांच्याकडे त्यांनी जे अतिक्रमण केलंय तेवढं काढायची जबाबदारी भैया तुमची आहे. त्याच्यामुळं त्यांनी काय सांगावं की भैया शेजारी बसले आणि त्यांच्या शेजारी बसून त्यांनी अतिक्रमण केलं. कुणीही माळशिरस जाताना तुम्ही प्रत्येकजण पुरुष कुणीही जात असताना 5 मिनिटं माझ्यासाठी म्हणून तिथे वेळ द्या आणि वस्तुस्थिती बघा. आणि ह्यांनी तिथंच एक प्लॅन टाकलाय, सिमेंटचा प्लॅन टाकलाय, त्या प्लॅनचं पाणी सगळं त्या वड्यात सोडलंय. म्हणजे खालचं कुणाची जमीन पिकूनच ही ह्यांची वृत्ती. आणि ही चाललेत गावचा विकास करायला. अहो ह्यांनी गावचा विकास गेली 40 वर्ष बागेवाडी ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात होती. 5 एकर गावाचं गावठाण आहे, ह्यांनी स्वतःला ती 5 एकर कधी वाटून देणं झालं नाही ह्यांना. गोरगरीब तिथं कमीत कमी एक 5-50 लोक उमरा राहतोय तिथं. आणि इथं ही चालणे अकलूजमध्ये येऊन सांगायला लागलेत की मी तुम्हाला घरं बांधून देतो, आम्ही ह्या योजनेतून देतो. त्या बागेवाडीलाच काय झालं? बागेवाडीत करत असताना तुम्हाला कसली अडचण आलती? हे नाही गेले मोठ्या दादांना फक्त माहिती असेल हा विषय, मला तर हा विषय माहीत नाही. ज्यावेळेस अकलूज माळशिरस किंवा कुर्डवाडी म्हसवड रोड होता, तो रोड ज्यावेळेस झाला त्यावेळेस ह्या घोले कुटुंबाच्या जमिनी ह्या रस्त्याच्या पलीकड 100 फूट गेलेत. हे फक्त मोठ्या दादांना, बाळदादांना, मदनदादालाच माहिती असलं तर असेल, म्हणजे मला तर तो विषय माहीत नाही, का तर 100 वर्षाचा हा विषय आहे, कमीत कमी 60-70 वर्षापूर्वीच तर हा विषय आहे. त्यावेळेस मोठ्या दादांनी सांगितलं असेल किंवा काकासाहेबांनी सांगितलं असेल की बाबा ठीक आहे, ती पलीकडची जमीन आहे ती नंतर घ्या, आता हाही चालूला त्यांना खाऊ द्या. त्या दिवसापासून आज अखेर ही माने पाटलं त्या गोले परिवाराची जमीन खात होती.
कमीत कमी घुले कुटुंब 100 वेळा ह्यांच्या दारात जाऊन विचार सांगितलं की आता तरी आमच्या जमीन द्या, तुम्ही इतके दिवस झालं खाताय, ठीक आहे, आमचा उतारा निघतोय, आमचा नकाशा निघतोय, तुम्ही बघा, कायद्यानं बघा. पण ह्याचनी काय ती स्वार्थ काय सुटतो काय? शेवटी ज्यावेळेस स्वतःचं या सगळ्या गोष्टी ठोकलं त्यावेळेस मग कळालं ह्यासने की ही आत्ता हिथं काय तर होतंय. आज तो त्यांनी कोर्टात गेले, कोर्टात प्रलंबित दावा आहे तो. ही ह्यांची वृत्ती. 100 वर्ष खाल्ल्यावर तर कमीत कमी देऊन टाकाय पाहिजे ना एखाद्या गरीबाचं. हा, तुम्ही कुठलीच तुम्ही आशाच सोड नाही. गिरजनी गावात त्यांनी खडी क्रिशल टाकलं, त्या खडी क्रिशलला तिथं काय आपल्या मातंग बंधूंचे घरं होती, त्या लोकांना तुम्हाला पलीकड जागा घेऊन घर बांधून देतो म्हणून त्यांचं ती खडी क्रिशलला जागा घेतली. आज अखेर त्यांना तरी घरी बांधून दिलेत का ह्या माने पाटलांनी? म्हणजे तुम्ही काय करताय काय नाही ही थोडंसं विचार करा. आणि बागेवाडी पाटील पुलाखालना जाणाऱ्या त्या विषयावर रात्री त्यांनी बोलल्यानंतर आज तो तुम्हाला सांगितलं, उद्याची 2 तारीख होऊ द्या, बोलवून घ्या आणि त्यांना विचारू. तुम्ही कोणी नाही विचारलं तर 100% ही वाघमारे कुटुंब तर विचारल, आणि ती बी अडवून निम्या रस्त्यात. आज जरी त्यांना वाटलं असेल आपण बोललोय, उद्या गाडी आडवी लावून विचारलं ना बाबा कुठं वाघमाऱ्यांनी अतिक्रमण केलंय, त्यावेळेस त्यासनी उत्तर द्यावं लागतील. खरं बोलतेत धैर्यशील भैया असू द्या, बादादा असू द्या, म्हणून मोठे दादा लय चांगले, बादादा आणि धैर्यशील भैया लय वाईट.
खरं बोलल्यावर सख्या आयला बरं ते आम्हालाही माहिती आहे की हो, पण तुम्ही जे बोलताय आम्हाला बोलायला लावू नका. ज्या गावच्या बाबळ्या आहेत त्या त्याच गावच्या बोरी बनायच्या, ध्यानात राहू द्या. तुमचा बी जन्म तिथंच झालाय, माझा बी जन्म तिथंच झालाय. आजपर्यंत तुम्हाला कोण ओळखत होतं आणि कोण ओळखत नव्हतं. आज तुम्ही फक्त आणि फक्त मोहिते पाटलाच्या कुटुंबाच्या जीवावर, अहो तुम्हाला ग्रामपंचायतला आम्ही पाडलंय हो. आम्ही तुम्हाला ग्रामपंचायतला समोर उभा राहून ग्रामपंचायतच्या वार्डातनं आम्ही पाडलंय तुम्हाला, पंचायत समितीला आम्ही पाडलंय तुम्हाला. आमचं घर परीट समाजाचे एकच घर आहे, पण तेवढी माणुसकी मिळवून तेवढं करून दाखवलंय. आणि ज्या ज्या वेळेस तुम्ही हरलाय त्या त्या वेळेस ज्या वेळेस मोहिते पाटील कुटुंब येईल त्याच वेळेस तुम्ही घरातनं बाहेर निघलाय. ज्यावेळेस या मोहिते पाटील कुटुंबानं तुमचं सांत्वन केलं त्याच वेळेस तुम्ही घरातनं बाहेर निघलाय, ध्यानात राहू द्या. तुम्ही काय सांगताय? आणि आज जर अशाच पद्धतीने राहिलं तर ग्रामपंचायत असू द्या, जिल्हा परिषद पंचायत समिती असू द्या, मग परिस्थिती त्यासनी दाखवतो कशी आहे स्थिती. आत्तापर्यंत त्यांनी ह्या मोहिते पाटील कुटुंबाचा सपोर्ट घेऊन आम्हाला त्रास देण्याशिवाय विरोधकांना इतका त्रास दिला की काय सांगता सोय नाही. त्याच्यामुळं त्या माने पाटील जोपर्यंत आमच्यावर बोलत नव्हते, त्यांचं त्यांचं घरातलं वैयक्तिक चाललं होतं, तोपर्यंत आम्ही बी काही एक शब्दानं त्यासनी वेडवाकडं बोललो नाही. सुरुवात त्यांनी केली, शेवट आम्ही करणार. आजच्या या कार्यक्रमाला आपल्याला सगळ्याला मला एवढंच सांगायचं आहे, आज शिवसेना राष्ट्रवादी या मित्रपक्षांनी दोघांनी मिळून जो अकलूज नगरपालिका साठी पॅनल उभा केला आहे, 1 ते 5 वार्डात 1 नंबरपासून 5 नंबर वार्डापर्यंत हे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत.
यांचं सगळ्याचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. 6 नंबर वार्डात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्याचे 2 उमेदवार आहेत, त्यांचं चिन्ह आहे मशाल. आणि 7 ते 13 या वार्डात यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस. आणि आपल्या सगळ्यांच्या लाडक्या सर्वसामान्य जनतेतून उमेदवार दिला. शिक्षण कमी असेल परंतु स्थानिक उमेदवार दिला नगराध्यक्ष पदासाठी. आज हे 26 उमेदवार आणि 27व्या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या ताई नगराध्यक्ष यांना प्रचंड मताने सगळ्यांनी विजयी करावं हीच सगळ्यांना विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय नामदेवनाना वाघमारे साहेब. यानंतर आपणाशी बोलण्यासाठी मी आमंत्रित करतोय अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय मदन दादांना. इथून पुढं सर्व वक्त्यांना विनंती आहे, थंडी वाढते, आपण आपलं मनोगत थोडक्यामध्ये या ठिकाणी व्यक्त करायचं आहे.
आपल्या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री माननीय दादासाहेब, त्याचबरोबर या सभेसाठी उपस्थित असलेले आपल्या माढा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील भैया.